10-10 फुटाचे, 15-15 फुटाचे रस्ते करून प्लॉटिंग केलेले आहेत. म्हणजे पार्किंगची व्यवस्था नाहीये, मारामाऱ्या व्हायला लागलेल्या आहेत. संगमनेरमध्ये देखील अनेक तलाठी जे आहेत त्याच्यात सस्पेंड झालेले आहेत. ओपन स्पेस नाही. हा कायदा तुकडाबंदीचा का आणावा लागला होता? तो भविष्यात असे व्यवहार होणार नाही याच्यासाठी आपल्याकडे कुठली तरतूद आहे? लगान पिक्चर मध्ये जसं दाखवलंय तशा पद्धतीचे महसूल अधिकारी वागतात. म्हणजे कुठल्याही निर्णयाची अंमलबजावणी करताना त्याने 10 वेळा हेलपाटे मारले पाहिजे. ऑटो पायलट मोडवर याच्या मान्यता मिळत नाही तोपर्यंत याचा काही दिलासा सामान्य माणसाला होणार नाही. माननीय महसूल मंत्री महोदयांनी हे जे तुकडाबंदीचं विधेयक सभागृहामध्ये आणलेलं आहे ते खरं तर ऐतिहासिक आहे. त्याबद्दल मी संपूर्ण महसूल विभागाचं आणि मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं तर 1965 नंतर जवळजवळ 60 वर्षांनंतर एवढा मोठा गुंता सोडवणारं हे विधेयक या ठिकाणी सभागृहामध्ये आता येत आहे आणि त्याचं कायद्यात रूपांतर आता होणार आहे. त्याची SOP यापूर्वीच आलेली आहे आणि त्या SOPच्या पद्धतीने सगळं कार्यक्रम सुरू देखील झालेला आहे. मला सरकारचं अभिनंदन करायचं आहे, पण ते करत असताना मला सभागृहाचं लक्ष एका गोष्टीकडे हेही पण वेधायचं आहे की हा जो आपण दिलासा लोकांना देतोय हा दिलासा झालेल्या चुकीला सुधरवणारा दिलासा आपण लोकांना या निमित्ताने देतोय. म्हणजे त्याला आपण कट ऑफ डेट टाकलेली आहे, त्या तारखेच्या पूर्वी जे व्यवहार झाले असतील त्याला रेग्युलराईज करण्याचा आपण त्याच्यामध्ये दिलासा देतोय. मात्र हा कायदा खऱ्या तर तुकडाबंदीचा का आणावा लागला होता, तर जे वाढते शहरीकरण आहे आणि त्या शहरांच्या आजूबाजूला जे छोटे छोटे प्लॉट तयार व्हायला लागले, छोटे छोटे प्लॉटिंग लोक करायला लागले आणि त्याच्यातून हे प्लॉट विक्री व्हायला लागली. त्या विक्री हे जे प्लॉट घेणारे लोक आहेत हे कोण आहेत? हे खऱ्या अर्थाने मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय लोक या ठिकाणी प्लॉट घेत आहेत. घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, व्यवसायाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते प्लॉट घेत आहेत. हे प्लॉट घेत असताना मला सभापती महोदय आपलं लक्ष वेधायचं आहे की तीनच गोष्टीमुळं हे प्लॉट खरं तर लोक घेतात. एक तर त्यांना शहरामध्ये परवडत नाही म्हणून थोडंसं बाहेर जाऊन प्लॉट घेतले जातात, म्हणून स्वस्त असतात म्हणून घेतले जातात. काही लोक अज्ञानामधून घेतात. काही लोकांची फसवणूक एजंट देखील मोठ्या प्रमाणात करतात की बाबा हे सगळं रेग्युलराईज होणारच आहे, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही घेऊन टाका, आणि अशा पद्धतीने हे प्लॉट घेतले गेलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की एका बाजूला आपण सरकार म्हणून ह्याचा आनंद व्यक्त करत असताना दुसऱ्या बाजूला आपण ह्याचाही विचार केला पाहिजे की याचे परिणाम भविष्यात कसे होणार आहेत. ठीक आहे, आज आपण कट ऑफ डेट दिलेली आहे, याच्या मागचं आपण रेग्युलराईज करणार आहे, याच्या पुढचं होणार नाही मंत्री महोदयांनी सांगितलंय. मात्र याच्यामध्ये मंत्री महोदय मला आपल्याला सांगायचं आहे की सामान्य माणसाच्या जीवनाला स्पर्श करणारा हा निर्णय आज आपण इथं घेतलेला आहे, परंतु भविष्यात असे व्यवहार होणार नाही याच्यासाठी आपल्याकडे कुठली तरतूद आहे?
आज आपण हा कायदा करत असताना आपण एका प्रकारे या व्यवहारांना असं देखील आपण सांगत तर नाही आहे ना की बाबा असं परतही येऊ शकतं आणि परतही हा रिलॅक्सेशन येऊ शकतं. या भावनेतून एजंट लोक साहेब काय करतात की लोक व्यवहार करतात आणि प्लॉटिंग करतात, लोकांची फसवणूक आहे. खरं सांगायचं म्हणजे याच्यात आपण पळवाटा होत्या, यापूर्वी पण पळवाटा होत्या. अनेक तहसीलदारांनी आपल्याला माहिती की संगमनेरमध्ये देखील आपण चौकशी केली होती आणि अनेक तलाठी जे आहेत त्याच्यात सस्पेंड झालेले आहे. 42 ब सारखे प्रकरण करून तहसीलदार त्यांच्याच पातळीवर हे करत होते, त्याला मार्ग म्हणून आपण हा कायदा खऱ्या अर्थाने करतो आहे. आणि मग हे करत असताना भविष्यात असे प्रकार होणार नाही याच्यासाठी मला असं वाटतं की या कायद्यामध्ये असं कुठलंही मला याच्यामध्ये दिसत नाही आहे की भविष्यात आपण असं कुठलंही रिलॅक्सेशन देणार नाही. मला सभापती महोदय या निमित्ताने मंत्री महोदयांचं लक्ष वेधायचं ते म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये भूमी नावाचा प्रोजेक्ट कर्नाटक राज्याने केलेला आहे. तेलंगणामध्ये देखील हैदराबाद शहराच्या बाहेर अशा पद्धतीची डेव्हलपमेंट होत असताना कशा पद्धतीने प्लॉटिंग असलं पाहिजे हे केलं पाहिजे. आपण मंत्री महोदय आपण सांगितलं की आम्ही MRTP ॲक्टला याच्यामध्ये ओव्हररूल करत नाही आहे किंवा आपण नगर विकास खात्याला किंवा UDचे किंवा कोणत्याही नियमांचं उल्लंघन आपण करत नाही, पण मुळातच हा कायदा करत असताना ते जे छोटे रस्ते आहेत तिथं गटारींची व्यवस्था आपण देऊ शकत नाही, तिथं स्ट्रीट लाईटची व्यवस्था देऊ शकत नाही, तिथले जे नागरीकरण वाढत आहेत याच्याच विरुद्धचा खरा अर्थाने कायदा होता. आज आपण त्यांच्या नावाने जागा करून देतोय तिथपर्यंत बरोबर आहे, परंतु उद्याच्या तारखेला तिथं सुविधा देण्याचं काम हे महसूल विभागाचं नाही आहे, ते तिथल्या तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं आहे आणि त्यांची किती तारांबळ उडणार आहे हे करताना हे आपल्या खऱ्या अर्थाने आपण आज पाहणं गरजेचं आहे. एका बाजूला मुंबई सारख्या शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मध्यंतरी सांगितलं की पार्किंग असेल तरच गाडी घेण्याची आम्ही नियम करतोय, म्हणजे पार्किंगची व्यवस्था नाही आहे. रोज आम्ही आज सोशल मीडियावर पाहतो की पार्किंगवरून मारामाऱ्या व्हायला लागलेल्या आहेत आणि ह्या कुठं होत आहेत, या वाढणाऱ्या शहरीकरणांमध्येच होत आहेत. 10-10 फुटाचे 15-15 फुटाचे रस्ते करून प्लॉटिंग केलेले आहेत, ओपन स्पेस नाही, 6 मीटरचा रस्ता सुद्धा जो मिनिमम पाहिजे तो सुद्धा दिलेला नाही आहे. मग हे सगळं रेग्युलरायझेशन करत असताना मला असं वाटतं की ठीक आहे, माणूस फसलेला आहे, त्याला मदत केली पाहिजे म्हणून आपण अतिशय चांगला क्रांतिकारी निर्णय करतोय, परंतु भावी पिढ्यांवर याचा मोठा परिणाम होणार आहे, याचं मोठं नुकसान हे भावी पिढ्यांना होणार आहे.
कोपऱ्यातला आमदार हात वर करतोय, त्याचं नाव काय? निरंजनच्या पाठी, निरंजनच्या पाठी आमदार आहेत त्यांचं नाव. दादाजी त्याचे नाही, पलीकडे पलीकडे.
व्यवहार भविष्यात असे व्यवहार जर होत राहिले तर वाढत्या शहरीकरणामध्ये याला खूप मोठ्या पद्धतीने नुकसान होणार आहे.
संजय.
खरं तर मंत्री महोदय मला आपलं अभिनंदन करायचं आहे की महसूल विभागामध्ये जसं आता अनेक वक्त्यांनी इथं अनेक सदस्यांनी सांगितलं की क्रांतिकारक निर्णय आपल्या काळामध्ये झालेले आहेत.
एक सांगायचं म्हणजे जिवंत सातबारा मोहीम ही जी आपण केली तिचं अत्यंत कौतुक सगळीकडे केलं. वाळूचं धोरण आपण वाळू सगळ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम आपण जे केलं म्हणजे कमोडिटी आयटम झाला होता, त्याला आता मोकळं करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय, त्याचं मला अभिनंदन केलं पाहिजे. ई प्रॉपर्टी कार्ड, व्हर्टिकल सातबारा असे अनेक क्रांतिकारक निर्णय महसूल विभागाने घेतलेले. खरं तर महसूल विभाग हा ब्रिटिशकालीन विभाग आहे आणि महसूल गोळा करणे हा महसूल विभागाचं एक काम आहे आणि त्याच भ्रमात अधिकारी पण आहेत मंत्री महोदय. त्याच्यामुळे तुम्ही इथून कुठलाही निर्णय केला की त्याचा वापर करून महसूल म्हणजे शासनासाठीही आणि वैयक्तिक त्यांच्यासाठी कसा गोळा करता येईल याच्याकडेच भर त्यांचा जास्त असतो. बरं, त्याच्याबद्दलही हरकत नाही की महसूल राज्य शासनाचा गोळा झाला पाहिजे, हे आपलं मत आहे. राज्य शासनासाठी महसूल गोळा झालाच पाहिजे, त्याला टार्गेट आहे, ते अचीव झालंच पाहिजे. पण मंत्री महोदय, मला आपलं लक्ष याच्याकडे असं वेधायचं आहे की महसूल अधिकाऱ्यांना असं वाटतं की ब्रिटिशकालीन जसं त्रास देऊन महसूल गोळा करण्याचे लगान पिक्चरमध्ये जसं दाखवलंय तशा पद्धतीचे महसूल अधिकारी वागतात. म्हणजे कुठल्याही निर्णयाची अंमलबजावणी करताना त्याने 10 वेळा हेलपाटे मारले पाहिजे, एजंट मार्फतच आलं पाहिजे, त्यांनी 50 वेळा त्या ठिकाणी साहेब साहेब करून हुजरेगिरी करत पुढंमाग केलं पाहिजे. ह्या गोष्टीला या SOP मध्ये कुठं दिसत नाही ना. याच्यामध्ये RTS जो आहे, राईट टू सर्व्हिस ॲक्ट आहे आपला, त्याचा कुठेही उल्लेख SOP मध्ये आपल्या नाहीये. आपण त्याला ठराविक कालमर्यादा देऊन त्याच्यावर जो अधिकारी ते देणार नाही तो अर्ज, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे साहेब. त्याच्याशिवाय हे जोपर्यंत ऑटो पायलट मोडवर याच्या मान्यता मिळत नाही तोपर्यंत याचा काही दिलासा सामान्य माणसाला होणार नाही. उलट आपण महसूल अधिकाऱ्यांच्या हातामध्ये एक नवीन आयतं कोळीत आपण देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे ह्या कायद्यामधून तो देखील एक मला असं वाटतं SOPतून होणं गरजेचं आहे. आणि परत एकदा जाता जाता एवढंच एक महत्त्वाचा मुद्दा सांगेल की हा जो निर्णय आपण घेतोय त्या जुन्या झालेल्या चुकांना एक सुधारण्याची संधी आपण देतोय, पण भविष्यात अशा चुका होणार नाही, भविष्यात असे छोटे प्लॉट होणार नाही, भविष्यात त्याचं नागरीकरणामध्ये MRTPच्या ॲक्टचं म्हणा किंवा UDCPRच्या ॲक्टचं पालनच होईल, ह्याचं बंधन आपण लोकांवर कशा पद्धतीने टाकणार आहे याचं देखील उल्लेख मला असं वाटतं स्पष्टीकरण मंत्री महोदय आपण द्यावा अशी विनंती मी या निमित्ताने करतो.